हॅलो फ्रेंड्स, मी मिसेस रेखा शिंदे अ, कोथरूडमधून बोलते आहे. इथे एक exhibition लागलेलं आहे जीत ग्राउंड येथे, तर अ, तिथे माझा स्टॉल आहे, स्टॉल नाय नंबर नाईंटी थ्री. तर तिथे ओरिफ्लेम ओरिफ्लेमचे सगळे प्रोडक्ट मिळतात. Cosmetic, daily routine, health product हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथं रिझनेबल रेटमध्ये मिळतात. त्यामध्ये आमच्याकडे एक मिल्क अँड हनीची एक अ, एक बॉडी क्रीम आहे, ती खूप सुंदर आहे, तिचे रिझल्ट खूप सुंदर आहेत आणि ही लावली तर तुम्हाला अ, अ, तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला स्किन ग्लोईंग पण होते आणि ह्याचे मॉइस्ट पण खूप छान होते स्किनमध्ये. प्लस त्याचबरोबर आमच्याकडे यामध्ये जस्मिन फ्लेवर पण आलेला आहे, तर तो पण सेंटेड ही क्रीम आहे. तर त्याचबरोबर अ, एक हा शुगर स्क्रब म्हणून एक बॉडीचा बॉडी स्पा म्हणून ह्याचा वापर होतो.
पुणे महानगरपालिका तसेच समाज विकास मंडळ यांच्यातर्फे बचत गटातील महिलांनी बनवलेल्या सुंदर सुबक असं वस्तूंचं प्रदर्शन गेले दोन दिवसापासून आपण या ठिकाणी.
तर याच्यामध्ये पण सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत. तर याच्यामुळे पण डेड स्किन तुमची निघून जाते आणि ग्लोईंगसाठी खूप छान त्याचा बॉडी स्पा होतो. आठवड्यातून दोनदा तुम्ही यूज करू शकता. त्या.